तुझे न्यूड फोटो पाठव म्हणत तरुणीचा केला विनयभंग. अकोल्यातील खदान येथील पोलीस निरीक्षकांवर नंदनवन पोलिसात गुन्हा दाखल. अकोल्यातील खदान येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक धनंजय सहारे यांच्याविरुद्ध नंदनवन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अकोल्यातील खदान येथील कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक धनंजय सहारे यांनी पोलीस हवालदाराच्या उच्चशिक्षित मुलीवर आर्थिक मदतीचे प्रबोधन दाखवून तिला तुझे न्यूड फोटो पाठव असे सांगितले. आरोपींनी न्यूड फोटो न मिळाल्याने शनिवारी 7:30च्या दरम्यान नागपूर येऊन धनंजय तिच्या घरात शिरले. तिला शारीरिक संबंध स्थापित करण्याची मागणी केली व तिला मारहाण केली. मुलीने शारीरिक संबंध स्थापित करण्यास नकार दिला असता धनंजय यांनी तिच्यावर पिस्तूल रोखली व तिचा शारीरिक छळ केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक धनंजय सहारे यांच्याविरुद्ध नंदनवन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नंदनवन पोलीस करीत आहे.